जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशनच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत प्लास्टिक कचरा संकलन करून त्याचा पुनर्वापर करण्यासाठी तालुका निहाय प्लास्टिक मोल्डिंग यंत्र बसवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. यामध्ये जिल्हा परिषदेच्या स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागाला 2.40 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. 2022मध्ये यासाठी टेंडर प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र ही प्रक्रिया वेळेत पूर्ण न झाल्यानं फेर टेंडर काढण्यात आलं होतं. यामध्ये 16 लाख रुपयांच्या निधीमधून मशीन आणि मशीन चालवण्यासाठी शेड उभारण्याचं काम होणं अपेक्षित असताना नाशिक जिल्हा परिषदेनं मात्र 16 लाखांच्या निधीतून 14 लाख रुपये 15 यंत्रांच्या खरेदीसाठी खर्च केलेत आणि मशीन चालवण्यासाठी लागणाऱ्या शेड्सची खरेदी करण्यासाठी निधीची तरतूद करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेकडून ग्रामपंचायतींना देण्यात आल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील शिंदेदिगर, वाडीवऱ्हे, मुसळगाव, अंदरसूल, वाघेरा, कनाशी, कोरीपाडा, टेहरे, उमराणे, वडनेर भैरव, करंजाळी, पिंपरी सय्यद, पिंपळगाव बसवंत, नागापूर, टेहरे मालेगाव या 15 तालुक्यांची यासाठी निवड करण्यात आली. मात्र यंत्रासाठी शेड बसवण्याचा खर्च ग्रामनिधी अथवा 15व्या वित्त आयोगाच्या निधीमधून खर्च करण्याच्या सूचना संबंधित ग्रामपंचायतींना देण्यात आल्या. तर 9 प्रकल्पांची कामं पूर्ण झाली असून वीज जोडणी देखील झाली आहे. तर 6 ठिकाणची वीज जोडणी आणि काही कामं अपूर्ण असल्याचं सांगण्यात येत आहे. हे प्लास्टिक मोल्डिंग प्रकल्प एका संस्थेला चालवण्यासाठी दिले जाणार असून परिसरातील प्लास्टिक कचरा गोळा करून त्यापासून प्लास्टिक ग्रॅन्युअल्स बनवले जाणार आहेत. यामुळे ग्रामीण भागातील प्लास्टिक कचऱ्याची समस्या कमी होईल असा उद्देश डोळ्यासमोर ठेवत केंद्र सरकारनं ही योजना आणली आहे. मात्र जिल्हा परिषदेचं चुकीचं नियोजन यामुळे ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली असून जिल्हा परिषदेच्या या कारभारावर आता संशय व्यक्त केला जातोय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.